या व्हिडिओमध्ये एक माणूस जी लहान मुलं अंगणामध्ये खेळतात आहे त्यातल्या काही मुलांच्या डोक्यामध्ये जोरात फटका मारतोय. काही व्हिडिओमध्ये तो मुलांचे केस ओढून त्यांची मान ओढतोय, तर काही व्हिडिओमध्ये चक्क तो मुलीच्या अंगावरती गाडीच घालायला बघतोय, पण ती मुलगी सुदैवाने त्यांच्या घराच्या गेटमध्ये जाते आणि बचावते. हा विकृत माणूस लहान मुलांबरोबर या सर्व गोष्टी करतोय हे कोणालाही समजलं नसतं जर या टू व्हीलरवाल्याने त्याला ही लात मारताना पाहिलं नसतं. एक आजी तिच्या मुलाला घेऊन अंगणामध्ये खेळत होती, तेवढ्यात हा मागून येतो आणि जोरात उडून त्या मुलाला लात मारतो. तो छोटा मुलगा जोरात रस्त्यावरती आदळतो, तो त्याच्या तोंडावरती पडतो, त्याच्या तोंडाला जखमा होतात, हाताला जखमा होतात. सुरुवातीला आजीला काहीच समजत नाही, पण तिथूनच जाणाऱ्या एका टू व्हीलरवाल्याने ही सर्व घटना पाहिली होती. त्याच्या आजीला सांगितलं की या व्हाईट शर्टवाल्यानेच तुमच्या नातवाला लात मारली आहे. जेव्हा आजीला ही गोष्ट कळती तेव्हा ते सगळ्या CCTV वगैरे चेक करतात. जेव्हा CCTV check करतात तर त्यांच्यासमोर हे भयानक घटना समोर येते. त्या CCTVमध्ये दिसतं की हा खूप जणांना, खूप लहान मुलांना असा त्रास देतोय, कधी मारतोय, कधी गाडी अंगावर घालायचा प्रयत्न करतोय. त्या आजीने पोलिसांमध्ये जाऊन लगेच कंप्लेंट केली. कंप्लेंट केल्यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. या व्यक्तीचं नाव रंजन असं आहे. हा बेंगलोरमध्ये राहणारा असून हा एका जिममध्ये काम करायचा. रंजन जिममध्ये ट्रेनर म्हणून काम करायचा, परंतु त्याची नोकरी सुटली होती. जेव्हापासून त्याची नोकरी सुटली तेव्हापासून हा मानसिकदृष्ट्या स्टेबल नव्हता. यांनी यांच्याच सोसायटीमध्ये मोठ्या माणसांबरोबरही विनाकारण काही गोष्टींमुळे भांडणं केली होती, परंतु त्याच्या निशाण्यावर आता लहान पोरं होती, कारण की लहान पोरं कोणाला काही सांगू शकत नव्हती, काही बोलतही नव्हती. त्या CCTV आणि त्या टू व्हीलर बाईकवाल्यांनी याला पाहिलं नसतं तर याचं हे काम चालूच राहिलं असतं. पोलिसांनी याला डॉक्टरांच्या तपासणीसाठीही पाठवलं आहे. याच्या डोक्यावरती काही परिणाम झाला आहे का, मानसिकरित्या हा बरा आहे का, या सर्व गोष्टींचा तपास पोलीस करत आहेत.